नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. ज्ञान आणि पराक्रम या बाबतीत राम आणि रावण यांच्यात फार अंतर नाही. अंतर आहे ते दोघांच्या मनोवृत्तीत. मनाची ही प्रवृत्ती कथा सांगितल्यामुळे बदलते. लहानपणी बालकांना कथा सांगितल्या म्हणजे त्यांची मनोवृत्ती तयार होते. विद्यार्थी आणि संस्कार. पण आज लहान मुलांना रात्री कथा सांगितल्या जात नाही. ती TV समोर बसली असतात. TV बघत बघत ज्यांची मुलं जेवत असतील अथवा रात्री निजत असतील तर त्यांचा भविष्यकाळ चांगला नाही. कारण त्या ठिकाणी जे पाहायला मिळतं ते त्यांच्या मनावर संस्कार देणारं नाही, तर मन विकृत करणारं आहे. मुलांना ध्येयवादी बनवावं. मला माझ्या जीवनात काहीतरी उत्तुंग कार्य करायचं आहे असं त्यांना वाटलं पाहिजे. ज्याच्या जीवनाला ध्येयच नाही त्यांचे जीवन महान होत नाही. प्रश्न हा आहे की महान स्वप्न केव्हा पूर्ण होतील? एक इंग्रजी वाक्य मला फार आवडतं, they never fail who fall in great cause. कुठल्या तरी महान कार्याशी स्वतःला जोडून घ्या. त्या महान कार्यात स्वतःला झोकून द्या. अशा झोकून दिलेल्या महान कार्यात आलेले अपयश हे क्षुद्र कामातल्या यशापेक्षा फार मोठं असतं. वयाच्या 14व्या वर्षी स्वातंत्र्यवीर सावरकर भवानी मातेसमोर प्रतिज्ञा करतात, देशाच्या स्वातंत्र्याकरता सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मी मारता मारता मरेतो झुंजेन. सावरकरांच्या जीवनात हे 14व्या वर्षी घडले, ते त्यांनी लहानपणी ऐकलेल्या गोष्टींमुळे. म्हणून मोठेपणी वेदांत सांगावा, पण लहानपणी कथा सांगाव्यात. त्यांच्या मनाला आकार येतो. आज आपल्या मुलांच्या मनाला TV आणि TVवरील जाहिरातींचा आकार आला आहे. मनाचा आकार हा संस्कार असतो. मनाला त्याचा आकार येतो जे रात्रंदिवस बघितल्या जाते, ऐकल्या जातं. म्हणून वेदांमध्ये मंत्र येतो, भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रम पश्येमाक्ष वीर्यजत्राः. माझ्या डोळ्यांनी मी पवित्र बघावे, माझ्या कानांनी मी पवित्र ऐकावे, माझ्या तोंडाने मी पवित्र बोलावे. आपल्या मुलांच्या तोंडी काही पवित्र श्लोक आहेत का हे घरी जाऊन जरा तपासा. रामांची ही सारी जडणघडण राजमहालात झाली नसती, म्हणून विश्वामित्रांनी त्यांना बाहेर काढलं. राम हा केवळ दशरथाचा पुत्र नव्हे, तर तो अयोध्येचा भावी राजा आहे. राम ही राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यामुळे त्याचे नीट संगोपन, जतन होणे आवश्यक आहे. हा विश्वामित्रांचा फार दूरवरचा दृष्टिकोन आहे. अहल्योद्धाराची कथा. देशाचा भावी राजा नुसता बलवान नसावा, तो धैर्यवानही असावा. त्याच्या अंतःकरणाला करुणा असावी. पुढे विश्वामित्रांनी रामचंद्रांच्या अंतःकरणाला कोमल आकार देण्याचा प्रसंगही साकार केला. मिथिलेच्या दिशेने पुढे पुढे जात असताना एक ओसाड प्रदेश पाहून प्रभूंनी विश्वामित्रांना विचारले, गुरुदेव, येथपर्यंत आपण चालत आलो तो सगळा प्रदेश हिरवागार होता, पण इथे सगळे ओसाड ओसाड का दिसतंय? त्यावर विश्वामित्र सांगू लागले, रामा, या ठिकाणी एक फार फार चांगली शेती होती, फार सुंदर आश्रम होता, पण एक विचित्र घटना घडली आणि सगळे दिवस पालटले. त्यावर प्रभू विचारतात, गुरुदेव, इथे कोणी राहत होतं का? नेमकं काय घडलं? त्यावर विश्वामित्र मुनी म्हणतात, या जगातला एक फार मोठा ऋषी या ठिकाणी निवास करीत होता. रात्रंदिवस केवळ चिंतनात मग्न असलेल्या महर्षी गौतमांचा या ठिकाणी आश्रम होता. देशोदेशीचे अनेक विद्यार्थी त्यांच्याकडे शिकत होते. त्यांच्या बुद्धीला पार नव्हता. पण त्यांच्या जीवनात एक विचित्र घटना घडली. महर्षी गौतम रात्रंदिवस चिंतनात मग्न आहेत. तर्कशास्त्राचे अत्यंत गाढे विद्वान प्रवर्तक आहेत. त्यांना आपल्या रोजच्या दैनिक जीवनाचे भान नाही. हे पाहून ब्रह्मदेवांनी स्वतः त्यांच्याकरता एक श्रेष्ठ कन्या निर्माण केली. तिचं नाव अहल्या. ते त्यांनी गौतमास प्रदान केली आणि सांगितले, ही तुझी पत्नी म्हणून सेवा करेल, कारण तुला कशाचेच भान नसते. तुझ्याकडून चांगली कामे व्हावीत म्हणून ही अहिल्या असू देत. महर्षी गौतमांनी त्या अहल्येशी लग्न केलं. अहल्या आणि गौतम यांचा नेटका गृहस्थाश्रम चालू झाला. गौतमांना प्रपंचाकडे बघण्याची कधी आवश्यकताच वाटली नाही. त्यांनी कधी बघितले पण नाही. एके दिवशी त्या गृहस्थाश्रमाला दैवाची दृष्ट लागली. एके दिवशी देवराज इंद्र काही निमित्ताने गौतम ऋषींच्या आश्रमात आला. त्यांनी अहिल्येचे अद्भुत रूप पाहिले. देवराज इंद्राच्या मनामध्ये पाप जागृत झाले. लक्ष्मण एकदम लालबुंद होऊन प्रश्न विचारतात, गुरुदेव, देवराज इंद्रांच्या मनात असा विचार येऊ शकतो? विश्वामित्र म्हणतात, लक्ष्मणा, देवराज इंद्र अत्यंत मोठे पुण्यात्मे असतात ही गोष्ट सत्य आहे. पण सत्तेच्या पदावर बसल्यावर रात्रंदिवस सुखासीनतेची सवय लागते आणि मग मनात काय काय येईल हे सांगता येत नाही. देवराज इंद्रांचे अंतःकरण कलुषित झाले. देवराज इंद्राने या अहिल्येला एके दिवशी फसविले. हा सगळा प्रसंग केवळ अहल्येला फसवण्याचा प्रसंग नाही. महर्षी वाल्मिकींचे रामायण आपण नीटपणे वाचले तर त्या चक्क शब्दात हे सांगितले, अहल्येने देवराज इंद्रांना ओळखले, देवराज इंद्रांचे स्वागत केले. हे ऐकून तुम्हाला कदाचित धक्का दिल्यासारखे वाटेल, पण सत्य जे आहे ते हेच आहे. वाल्मिकी रामायणामध्ये कुठेही लपवाछपी नाही, चमत्कार नाही. भगवंतांनी दगडाला स्पर्श केला, दगडाची स्त्री झाली असले कथानक वाल्मिकी रामायणात नाही. वाल्मिकी रामायणात जे प्रत्यक्ष घडले ते दिले. म्हणून वाल्मिकी रामायणाच्या परिशीलनाची आज जास्त आवश्यकता आहे. जी लोकं श्रद्धाळू आहे त्यांना शंका येणार नाही. पण पुढल्या पिढीतील एखाद्या तरुण मुलाने विचारलं, केवळ पाय लागल्याने दगडातून स्त्री निघू शकते का? तर आपल्याजवळ या प्रश्नाचे उत्तर नाही.
परिणामतः तरुण मुलांना वाटू लागेल रामायण एक काल्पनिक कादंबरी आहे. अशा वेळी आपल्याला वाल्मिकींच्या रामकथेचा आधार घ्यावा लागेल. सामान्यतः असे समजले जाते की मुनिवेश धारण करून इंद्राने कपटाने अहल्येला फसवले, परंतु महर्षी वाल्मिकींनी स्पष्ट लिहिले, अहल्येने देवराज इंद्रांना ओळखले, तिने त्याचे स्वागत केले. तुमच्या मनात काही शंका राहू नये म्हणून वाल्मिकी रामायणातील श्लोकच सांगतो. मुनिवेशम सहस्त्राक्षम विज्ञाय रघुनंदन मतीं चकार दुर्मेधा देवराज कुतूहलात. विज्ञाय म्हणजे जाणून घेणे. या ठिकाणी महर्षी वाल्मिकींनी अहल्येसाठी दुर्मेधा शब्द वापरलाय. याचा अर्थ तिची पण बुद्धी त्यावेळी दूषित झाली. जे काही पाप घडले ते देवराज इंद्र आणि अहल्या दोघांच्या संगनमताने घडले. महर्षी वाल्मिकींनी हा प्रसंग विस्ताराने सांगितलाय. वाल्मिकी म्हणतात, अहल्येने जेव्हा गौतमांना येताना पाहिले तेव्हा इंद्राला लवकर निघून जायला सांगितले. त्यामुळे या प्रकरणात अहल्येचा अजिबात दोष नाही असं अजिबात नाही. इंद्राचा दोष तर आहेच, पण अहल्या देखील चुकली आहे. महर्षी गौतम जेव्हा आले तेव्हा त्यांनी इंद्राला जाताना पाहिले. सारे काही त्यांच्या लक्षात आले. महर्षी गौतमांनी इंद्राला शाप दिला. इंद्र धावत तिथून निघून गेला. महर्षी गौतम आपल्या कुटीत प्रवेश करतात. भीतीने थरथर कापत असलेली अहल्या त्यांच्यासमोर उभी आहे. तिच्या नेत्रांतून आसवांच्या धारा वाहत आहेत. क्रोधाने संतप्त झालेल्या महर्षी गौतमांच्या मुखातून शापवाणी बाहेर पडते. वातभक्षा निराहारा तप्यंती भस्मशायिनी अदृश्या सर्वभूतानाम आश्रमेस्मिन वसिष्यसि शिलायाम आश्रमे तिष्ठ. ह्याचा अर्थ तू दगडधोंड्याप्रमाणे इथे पडून राहा. मी आता निघालो, कुणीही तुला भेटणार नाही. भस्मशायिनी म्हणजे धुळीत पडून राहा. तप्यंती म्हणजे या ठिकाणी तप कर. याचा अर्थ गौतमांनी अहल्येचा त्याग केला, म्हणजे अहिल्या ही परित्यक्ता आहे. तिने आपली चूक कबूल केली. ती म्हणाली, नाथ, माझ्या हातून जे घडले ते त्यातून बाहेर निघण्यासाठी काही उपाय सांगा. महर्षी गौतम म्हणाले, मी तुला काय सांगणार, पण भगवान विष्णू रामावतारात येतील, ते स्वतः तुला सांगतील, भेटतील. त्यांनी जर तुला योग्य लेखून तुझ्या आतिथ्याचा स्वीकार केला तर तू शुद्ध झालीस असं समजून मीही तुझा स्वीकार करेन. महर्षी गौतम तिथून निघून गेले. ते गेल्यामुळे तेथील सगळे विद्यार्थी निघून गेले. आश्रम ओस पडला. ओस पडलेल्या जमिनीला अहल्या म्हणतात. हल म्हणजे नांगर. जी कधी नांगरल्याच गेली नाही, जी ओसाड पडून राहिली, त्या ठिकाणी एका शिलाखंडाआड एकाकी अवस्थेत अहल्या तप करते. वातभक्षा निराहारा याचा अर्थ ती उपवास करते, केवळ वायुभक्षण करून जगते. तहान लागलेल्या माणसाला सतत पाणी दिसते, त्याप्रमाणे दुःखात पिचत असलेल्या एकाकिनी अहिल्याला सतत रामाचा ध्यास लागलाय. राम केव्हा येणार?
केव्हा येणार राम? तिच्या डोक्यात आता सतत एकच शब्द घोंगावतोय, तो म्हणजे राम, राम आणि राम. ती रामांची प्रतीक्षा करते. ज्याची आपण वाट बघत असतो त्याची प्रतिमा सतत आपल्या डोळ्यासमोर असते. अहल्येच्या अंतःकरणात सतत रामांचे चिंतन सुरू आहे. भक्तिशास्त्राचा सिद्धांत आहे की अखंड भगवंताचे चिंतन करणारा कितीही मोठा पापी असो, त्याचे सगळे पाप नष्ट होते, त्याचे जीवन विशुद्ध बदलून जाते. अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्यवाक साधुरेव समन्तव्य सम्यक व्यवसितो हि सह क्षिप्रम भवति धर्मात्मा. भक्तीने मनुष्याचे जीवन बदलते हे रामकथेतून बघायला मिळते. त्यांना पशुसारखे स्वच्छंदी जीवन जगायचे आहे त्यांना मला काहीही सांगायचे नाही, पण ज्याला आपल्या जीवनाचे काही महत्त्व वाटतं आणि मनुष्य हा पशुपेक्षा काही अंशी श्रेष्ठ आहे हे ज्याला जाणवतं, किंबहुना मनुष्यामध्ये पशुत्व फार थोडे आहे आणि परमेश्वरी अंश जास्त आहे. एवढेच नव्हे तर ह्या परमेश्वरी अंशाला जागृतही करता येते. त्याच्यावर ज्यांचा विश्वास आहे तेवढ्याच लोकांकरता मी फक्त बोलतो. बाकीचे पशुवत जीवन जगायला मुक्त आहेत. रस्त्यावर चालण्यासाठी नियम असतात, ते माणसांसाठी आहे, जनावरांसाठी नाही. ज्यांना माणूस म्हणून जीवन जगायचे त्यांच्याकरता रामकथा आहे. ज्यांना मनुष्याच्या अंतःकरणातले देवत्व जागृत करायचे त्यांच्याकरता धर्म आहे, त्यांच्याकरता संस्कृती आहे. बाकीच्यांकरता TV आहेच, त्यांनी कसेही जगावे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.